सुप्रीम कोर्टाने दिलेल्या एस सी एस टी आरक्षण वर्गीकरण आणि क्रिमीलेयर अटींच्या निकालाविरोधात अमरावती जिल्ह्यातील आंबेडकरी अनुयायी आक्रमक झाले आहेत. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर आंबेडकरी अनुयायांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. तर यावेळी सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा निषेध नोंदवला. यावेळी अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांनी धरणे आंदोलनाला भेट देत आपला पाठिंबा देत सुप्रीम कोर्टाच्या निकालावर संशय व्यक्त करण्यात आला. तर सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय अत्यंत चुकीच्या पद्धतीने देण्यात आला आहे, त्यामुळे या निर्णयाचा पुनर्विचार करण्यात यावा, तर यासाठी लोकसभा सभागृहात आवाज उठवू, अशी प्रतिक्रिया अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांनी दिली.
भेट दिली, पाठिंबा दिला.
अ, संपूर्ण देशात आज आता तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की जो काही सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला, अ, त्या निर्णयाच्या विरुद्ध अ, संपूर्ण एस सी एस टी समाज आज अ, रस्त्यावर पाहायला मिळेल मिळेल सर्व भारतभर. आणि त्याचाच भाग म्हणून अमरावतीतसुद्धा या एस टी एस सीच्या जे काही संघटना आहेत, अनेक संघटना, त्यांच्या माध्यमातून आज अ, खूप मोठं धरणे आंदोलन इथं उ- उ- अ, केलं गेलं आणि त्या धरणे आंदोलनात मी सुद्धा एक सहभागी झालो. आणि या निमित्तानं मी हेच म्हणेल की ही जी लढाई ही फार मोठी लंबी लढाई आहे. अ, स- माननीय सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट झाल्यानंतर अ, त्याचा पुनर्विचार व्हावा किंवा अन्य काही मार्गानं त्यातून मार्ग निघावा यासाठी अ, प्रयत्न अ, अनेक लोक रस्त्यावर करतात. मी सुद्धा संसदेत या निमित्तानं त्या अ, विरुद्ध आवाज उठवणार हे त्यांना सांगितलं.
काय सुप्रीम कोर्टाचा निर्णय तो चुकीचा वाटतो?
अ, सुप्रीम कोर्टाचा निर्णय अ, त्याचं पूर्ण अ, मी ॲनालिसिस केलं नाही, परंतु प्रथमदर्शनी अ, जो काही अ, हे आहे अ, तो अतिशय चुकीचा आहे. कारण क्रिमिनल पद्धत किंवा ज्या बाबी मागितल्या नव्हत्या अ, जज अ, म, ज्यांनी हे दा दाखल केला त्यामध्ये ज्या मागितल्या नव्हत्या बाबी त्या ब- बाबी अ, सुप्रीम कोर्टाने त्यावर निर्णय दिला. अ, ही चुकीची बाब आहे.
धरणे आंदोलन केलं, नेमकं काय सांगणार?
हे लक्षात घ्या की सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे एस सी एस टी वर्गीकरणाचा आणि क्रिमिलेयरचा, तो राज्य शासनाला त्यांनी वर्गीकृत केलेला आहे. महत्त्वाचा विषय असा आहे की त्याच्यामध्ये की संपूर्ण समाजानं भारत बंदचा नारा दिला होता, त्याच्या समर्थनार्थ आज अमरावती जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वपक्षीय सर्व संघटनेने मिळून यापी धर धरणे आंदोलन दिलं. हा आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. या आंदोलनाची दखल जर शासन किंवा राष्ट्रपती इथलं केंद्र सरकार घेत नसेल तर आम्ही पुढची लढाई आमची तयारी ठेवू. कारण की कसं असते की कोणती लढाई म्हटल्यानंतर त्याला एक स्टेप बाय स्टेप लढाई करणं आवश्यक आहे. जर काय होतं की आपल्याला माहीत आहे की आपण रस्त्यावर उतरतो, लोकांना त्रास देतो, यामागचा हेतू हा भारत बंदचा हे हेतू नव्हता की लोकांना त्रास द्यायचा. आमचा मुद्दा रेटना हा सर्वात महत्त्वाचा विषय होता त्याच्यामध्ये.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.